मित्रांनो, जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जवळपास मोठे वारे येत आहेत, त्याचबरोबर बघायला झालं तर ढगाळ वातावरणसुद्धा झालेलं आहे. तुमच्या जिल्ह्यात देखील अवकाळी पाऊस किंवा वारे किंवा ढगाळ वातावरण झालं असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही हवा किती स्पीडने चालू आहे सध्या. धूळ असल्यामुळं थोडंसं तुम्हाला बघायला अवघड जाणार आहे. हे झाडं वगैरे पडण्याचे चान्सेस दिसून येत आहेत. त्यानंतर मित्रांनो हा ढगाळ वातावरण सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर सध्या पावसाचं वातावरण चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु सध्या तरी इकडे जोराचे वारे आणि त्याप्रमाणे हे ढगाळ वातावरण आणि पाऊस येण्याचे चान्सेस हे नव्याण्णव टक्के आलेले आहेत, झालेले आहेत. तर तुमच्या देखील जिल्ह्यात पावसाचं वातावरण तयार झालेलं असेल किंवा तुमच्या जिल्ह्यात अवकाळी पावसाला सुरुवात झाली असेल तर आपल्याला कमेंट करून सांगा. म्हणजे हे बघू शकता मित्रांनो, विजा वगैरे सुद्धा चमकत आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर चांगल्या मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याचा चान्स आहे आणि चांगली नासधूस होती असं सुद्धा वाटत आहे. हे बघू शकता तुम्ही, सध्या शेतामध्ये आहे मी आणि शेतामधलं वातावरण तुम्ही बघू शकता. तुमच्या देखील जिल्ह्यात पावसाचं वातावरण सुरू झाले असेल किंवा गारपीट झालेली असेल किंवा या प्रकारचं वातावरण झालेलं असेल तर कमेंट करून सांगा. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, पंजाबराव डख या यांनी सांगितलं होतं की बारा तारखेपासून बारा मे ते अठरा मे दरम्यान मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो बारा मे तर दूरच राहिला, अकरा मे पासूनच अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि जवळपास आजूबाजूच्या एरियामध्ये बघलं तर बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. सध्या आपल्याकडे पाऊस नाही, सध्या वारेच आहे, परंतु इतर ठिकाणी हे पाऊस सध्या चालू झालेला आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. ए तुमच्याकडे आहे का पाऊस किंवा अवकाळी पाऊस वारे वगैरे तुमच्याकडे असतील तर ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. थोडंसं धूळ उडत आहे त्याच्यामुळं थोडंसं कॅमेरासुद्धा ब्लर ब्लर दिसत आहे. हे विजासुद्धा चमकत आहेत. शेतामध्ये आहे आपण सध्या.
इकडे या ठिकाणी या साईडला सध्या जास्त मोठ्या प्रमाणात विजा चमकत आहेत, म्हणजे त्या तिकडच्या साईडला सध्या पाऊस जरा चांगल्या प्रकारचा पडत आहे. आता सध्या इकडे सुद्धा एक एक थेंब पडायला सुरुवात झालेली आहे. <laughs> एक शूट करतो, येतो येतो. चला मित्रांनो, विजा चमकत आहेत, विजा चमकत आहेत, तर आपण घरात गेलेलं बरं राहील, <laughs> म्हणजे जेणेकरून आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. गारपीट वगैरे बऱ्याच ठिकाणी झालेली आहे मित्रांनो, आणि काही ठिकाणी फक्त वारेसुद्धा सुरू झालेले आहेत. तर तुमच्याकडे कशा प्रकारचं वातावरण आहे आणि पाऊस वगैरे आहे का ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे कसं महाराष्ट्रात किंवा राज्यात कुठं कुठं पाऊस पडायला आहे, अवकाळी पावसाला कुठं कुठं सुरुवात झाली ते सगळ्यांना समजण्यास मदत होईल. सध्या वारं कमी झालेलं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.